नमस्कार इन्व्हेस्टर्स, मी संतोष मुळे. आज माझ्या चॅनलवर एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, जी की एकदम जबरदस्त प्रॉपर्टी आहे आणि डिमांडिंग लोकेशनमध्ये आहे. सध्या 2027-28मध्ये नाशिकमध्ये एक कुंभमेळा भरतो आहे. त्या कुंभमेळ्याचं जे लोकेशन आहे त्र्यंबकेश्वर आहे. त्र्यंबक रोड हे एक डिमांडिंग लोकेशन असणार आहे आजच्या डेटमध्ये. तर त्यामुळे मी तुम्हाला इकडचीच प्रॉपर्टी घेऊन आलो आहे दाखवायला. आपण आता आलो आहोत अंजनेरी येथे. हा आपला त्र्यंबक हायवे रोड आहे. त्र्यंबक हायवेपासनं 2.5 ते 3 किलोमीटर आतमध्ये इथे जे आहे हे अंजनेरी गाव आहे. हे अंजनेरी पर्वत आहे. एकदम सीनिक लोकेशन आहे. माउंटेनचा व्ह्यू. इथे आपल्याला ही जी बिल्डिंग दिसते ही सपकाळ नॉलेज हब आहे. सपकाळ नॉलेज हबला लागून आपल्याकडे इथे 10, 15 आणि 20 गुंठ्याचे प्लॉट्स अवेलेबल आहेत. बघू शकतो, एकदम सिनिक लोकेशन आहे. अशा ठिकाणी तुम्ही जर सेकंड होम किंवा ज्यांना एक रेंटल इन्कम कमवायची आहे, कुंभमेळ्यामध्ये आपण इथे राहण्याची सोय करून रेंटवर जर दिले काही बंगलोज किंवा अकॉमोडेशन, ते इथे खूप एक चांगली इन्कम जनरेट करू शकतो कोणीही इन्व्हेस्टर. आपल्याकडनं इथे लाईट, पाणी, रोड, रस्ते या सर्व सोयी भेटणार आहेत आणि लिमिटेड प्लॉट्स आहेत. साईज चांगले आहे. 10-10 गुंठ्याचे प्लॉट आहेत कमीत कमी. रेटसाठी आणि दुसऱ्या इन्फॉर्मेशनसाठी कॉल करा संतोष मुळे, 7620382082. Thank you.